नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, अशी माहिती जगजित सिंग राणा यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तुळजापूरचे हे आमदार आहेत आणि तुळजापूरच्या आमदारांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. जवळपास पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर दोनशे साठ कोटीचा पीक विमा या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. मित्रांनो, बरेच काही पीक विमा कंपनीचे धोरण असतात, काही आडमुटकी धोरण धोरण असतात आणि हे आडमुटकी नेहमीच चालत असते. ज्या पद्धतीने पीक विमा मंजूर केला जातो त्या पीक विम्याला कुठेतरी स्थगिती, त्याचबरोबर काही त्रुट्या, अशा पद्धतीचं पीक विमा काम कंपनीच्या माध्यमातून हे काम केलं जाते. त्यामध्ये बरेच शेतकरी वंचित राहतात. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम ही वाटप केली जात नाही आणि ज्या पद्धतीने एका महिन्याच्या आत हे पैसे खात्यावर जमा केले जाणं अपेक्षित असते, परंतु ते पैसे वाटप केले जात नाहीत याच कारणाने. त्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील, पुढारी असतील, यांच्या माध्यमातून वारंवार पुढाकार घेतला जातो. त्यानंतर कुठेतरी पीक विमा कंपनीला पीक विमा कंपनीवर प्रेशर तयार केलं जाते आणि त्यानंतर पीक विमा कंपनी कुठेतरी पैसे वाटप केले जातात. अशाच पद्धतीची माहिती आहे धाराशिव जिल्ह्यातील. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे वाटप केले जाणार आहे, ज्यामध्ये व्यक्तिगत क्लेम हे दाखल करण्यात आले होते. पूर्वसूचना या पीक विमा कंपनीला देण्यात आल्या होत्या. शेतकऱ्यांच्या माध्यमातून ह्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. अशा तक्रारीचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा म्हणजेच जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, त्याचबरोबर व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे आणि त्यासाठी दोनशे साठ कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या खात्यावर हे पैसे लवकरात लवकर जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीची माहिती धाराशिव जिल्ह्यातील आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहेत. मित्रांनो, इतर जिल्ह्याचं सुद्धा आपण नेहमीच अपडेट घेणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा.